नमस्कार. रविराज सर प्रियावरती खूपच चिडलेले असतात. रविराज सर प्रियाला म्हणत असतात, खरं सांगायचं प्रिया तर तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तू का सारखं सारखं सायली आणि अर्जुनच्या नात्यामध्ये लुडबुड करण्याचा प्रयत्न करतेस? मला तर तुझी ही गोष्ट अजिबात आवडली नाही. किती समजवण्याचा तुला प्रयत्न करायचा, बोल ना किती? अगं तू तर काहीच समजून घेत नाहीस. त्यावेळेला प्रतिमा त्या बोलते, तन्वी खरं सांगायचं तर मी तुझ्यावरती यावेळेला विश्वास ठेवला होता, पण तू काय केलंस? तू तर माझा विश्वासघात केलास. तन्वी आज तू जाऊन सायली आणि अर्जुनच्या बेडरूमची झडती घेतलीस, हे मला अजिबात आवडलेलं नाही. तू असं का वागलीस बोल ना, असं वागून तुला काय मिळालं? तू जे काही वागली, जे काही केलंस ते खरोखर योग्य होतं का? तेव्हा लगेच प्रिया म्हणते, आई बाबा तुम्ही असं का म्हणताय? अहो त्या सायली आणि अर्जुनचे कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर सर्वांसमोर आले, ते का आले? तुम्ही स्वतःच्या मनाला विचारलं तरी का? अहो तीच तीच झडती घेतली ना म्हणून ते पेपर सर्वांसमोर आले. तेव्हा प्रतिमा आत्या बोलते, पण तुला काय गरज होती मध्ये मध्ये चोंबडेपणा करायची? त्या सर्व गोष्टी त्यांनी स्वतः सांगितल्या असत्या ना, पण नाही, सुभेदारांच्या घरात संकट आल्याशिवाय तुला मजा वाटत नाही आणि खास करून सायलीच्या आयुष्यात, बरोबर ना? तेव्हा लगेच प्रिया बोलते, आई प्लीज असं समजू नकोस, असं का समजतेस तू? तेव्हा लगेच प्रतिमा आत्या बोलते, बस झालं, मला तुमचं काहीच ऐकायचं नाही. खरं तर माझंच चुकलं, मी तुझ्यावरती विश्वास ठेवला आणि पूर्णाई समोर हात जोडले जेणेकरून पूर्णाई तुला त्या घरात येण्या जाण्याची परमिशन देईल, पण तू मात्र काय केलंस? तू मात्र त्या घरचं सगळं आनंदच हिरावून घेतलास. असं वागताना, असं करताना तुला लाज कशी वाटली नाही? तेव्हा लगेच रविराज सर म्हणतात, लाज? आणि या मुलीला, या मुलीला कधी लाज वाटूच शकत नाही. मुळात ही मुलगी कधीच सुधारू शकत नाही. या मुलीला जसं पाहिजे तसंच ती वागणार आणि आपल्याला त्या पद्धतीने वागायला लावणार, पण काही झालं तरी आपण तिच्या बाजूने वागायचं नाही. तिला काय करायचंय ते करू देत, पण कितीही काही झालं तरी सुद्धा मला या मुलीला सोडायचं नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र चांगलाच धक्का प्रियाला बसलेला असतो. त्याच वेळेला प्रिया रविराज सरांना बोलते, बाबा अहो तुम्ही असं का बोलताय? अहो मी जे काही केलं ते खरं सत्य समोर आणण्यासाठीच केलं ना, पण तुमचा मात्र माझ्यावरती विश्वासच नाही. तेव्हा रविराज सर म्हणतात, बस झालं, बस झालं तन्वी, तू जे काही केलं, जे काही वागलीस ते खरोखर चुकीचंच वागलीस. तुला असं वागून काय मिळालं देव जाणे, पण मी एकच गोष्ट सांगते, तू सायली आणि अर्जुनला कितीही वेगळं करण्याचा प्रयत्न कर तरी सुद्धा त्यांना तू वेगळं करू शकत नाहीस, कारण त्यांची गाठ ही वरच्यानेच बांधलेली आहे. त्यामुळे तुला कितीही सोडायचा प्रयत्न करत असलास तरी सुद्धा ते होऊ शकत नाही. तेव्हा मात्र प्रिया बोलते, बोला तुम्ही मलाच बोला, माझी काय याच्यामध्ये चुकी आहे? खरं तर हे त्या दोघांना समजायला पाहिजे होतं, कसं वागायचं हे त्या दोघांना कळायला पाहिजे होतं, पण त्यांना मात्र ते समजलंच नाही. मला मात्र आता त्यांच्या या दोघांच्या या गोष्टीचीच कीव येते. तेव्हा रविराज सर म्हणतात, गप्प बस, मला काही कळत नाही का? पहिल्यांदा तू घरातून बाहेर हो, तू आत्ताच्या आता घरातून बाहेर व्हायचं आणि मला तुझा चेहरा सुद्धा दाखवायचा नाही. तेव्हा लगेच प्रिया बोलते, पप्पा असं काय करताय बाबा, प्लीज समजून घ्या ना, अहो मी कुठे जाऊ, काय करू? तेवढ्यात नागराज तिथे आलेला असतो आणि नागराज रविराज सरांना बोलतो, अरे दादा काय करतोयस तू? अरे कोण कुठल्या त्या परक्या मुलीसाठी तू स्वतःच्या सख्या मुलीला घराबाहेर काढतोयस? तेव्हा रविराज सर म्हणतात, माझा नाईलाज झालाय, माझ्यावरती हिने अशी वेळ आणले की मी काहीच करू शकत नाही, पण आता मात्र काही झालं तरी या मुलीला मला उद्ध्वस्त करायचंच आहे. जोपर्यंत मी या मुलीला उद्ध्वस्त करत नाही तोपर्यंत माझ्या मनाला शांतता मिळणार नाही. आजपर्यंत आमच्याजवळ आमची मुलगी नव्हती, कदाचित म्हणून आम्ही खूपच भावूक होतो, पण आज आम्हाला ती भेटले, पण ती प्रिया माझी तन्वी असूच शकत नाही, कारण माझी तन्वी प्रतिमासारखी शांत, माझ्यासारखी अगदी प्रत्येक गोष्टींना सहजपणे हँडल करणारी असणार. आणि खरं सांगू का तन्वी, तुझ्यामध्ये मला हा गुण दिसतच नाही. मुळात तुझ्यामध्ये काय कुणामध्येच मला हा गुण दिसत नाही, त्यामुळे तू प्लीज इथून जा. तेवढ्यात सुमन बोलते, रविराज भाऊजी अहो काय करताय तुम्ही, स्वतःच्या मोठ्या मुलीला घराबाहेर काढताय, नका असं करू, थांबा तुम्ही, तुम्ही जे काही करताय ते चुकीचं करताय. तेव्हा रविराज सर म्हणतात, सुमन आज तू मला अडवू नकोस, आज जर का तू मला अडवलंस तर या मुलीला शिक्षा करणं मला सोपं जाणार नाही म्हणजे नाही. काही करून मला शांत बसायचंच आहे, जोपर्यंत मी शांत नाही ना बसत तोपर्यंत मी काहीच करू शकत नाही. तेवढ्यात मात्र प्रिया रविराज सरांचे पाय धरते आणि रविराज सरांना बोलते, बाबा प्लीज मला एक शेवटची संधी द्या. तेव्हा रविराज सर बोलतात, नाही, मी तुला शेवटची वगैरे काहीच संधी देणार नाही, तू आत्ताच्या आता माझ्या डोळ्यासमोरून चालतं पडायचं आणि जर का नाही पडलीस ना तर तुला धक्के मारून घराबाहेर काढेल. पण प्रिया मात्र म्हणत असते, मी कुठेही जाणार नाही बाबा, कारण मला माहिती आहे स्वतःच्या मनावर दगड ठेवून तुम्ही मला या घरातून बाहेर काढताय, पण काही झालं तरी मी या घरातून जाणार नाही म्हणजे नाही. तेव्हा प्रतिमा आत्या बोलते, तू या घरातून कशी जात नाहीस ते मी बघते, आणि ती प्रियाच्या तोंडावर दरवाजा बंद करते.
तेव्हा मात्र चांगलाच धक्का प्रियाला बसलेला असतो. तिला काय बोलावं तेच समजत नसतं. ती खूपच घाबरलेली असते. तेवढ्यात मात्र ती बाहेरून आवाज मारत असते, आई आई अगं असं नको ना करूस, एक शेवटची संधी दे ना गं मला, माझं चुकलं आई प्लीज, पण मी जे काही केलं त्यामुळे रवी, अर्जुन आणि सायलीचा खरा चेहरा सर्वांसमोर आला ना, प्लीज बाबा आई समजून घ्या ना. तेव्हा मात्र नागराज बोलतो, दादा अरे काय करतोयस तू, अरे समजून घे ना तिला, तिने हे सर्व मुद्दामून नाही केलं. तेव्हा रविराज मोठ्याने बोलतात, हे बघ नागराज, तू जर का पुढे जाऊन दरवाजा उघडण्याची हिंमत केलीस तर मात्र मी तुला सोडणार नाही, तर मात्र तुझी अशी बिकट अवस्था करेन की तू परत कधीच तोंड दाखवू शकणार नाहीस म्हणजे नाहीस. आता मात्र बस झालं, आता मात्र मला तुझं काहीच ऐकायचं नाही, फक्त एकच गोष्ट सांगतो, दरवाजा उघडण्याचा प्रयत्न सुद्धा करू नकोस. इकडे सायली अर्जुनला म्हणत असते, अर्जुन सर मी तर एवढे घाबरले होते की मला काय करावं ते सुचतच नव्हतं, पण खरं सांगायचं तर तुम्ही अचानकपणे सगळी बाजू छान प्रकारे हँडल केली, यातच मला अभिमान आहे, मला खूप बरं वाटतंय, मला खूपच आनंद झालाय, आज सगळ्या माणसांनी आपल्याला समजून घेतलंय, पण आता मात्र बस, आता जे होईल ते होईल, पण लवकरात लवकर आपल्याला सगळ्यांशी बोलायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, रविराज सरांनी प्रियाला धक्के मारून घराबाहेर काढलं, हे योग्य होतं का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.